आजच्या गतिमान आणि स्पर्धात्मक जीवनशैलीमध्ये भारतीय मध्यमवर्गीय कुटुंबे अधिक चांगले जीवन जगण्यासाठी, आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी आणि हप्त्यांमध्ये वस्तू विकत घेण्याच्या सुविधेमुळे अनेक वेळा कर्जाच्या जाळ्यात अडकतात. एका अलीकडील सर्व्यानुसार प्रत्येक पाचपैकी तीन मध्यमवर्गीय भारतीयांकडे तीन किंवा त्यापेक्षा अधिक कर्जे आहेत. यामध्ये गृहकर्ज, वाहन कर्ज, वैयक्तिक कर्ज, क्रेडिट कार्डचे थकीत हप्ते यांचा समावेश आहे. कर्ज वाढण्यामागील कारणे. 1. ईएमआयवर अवलंबून जीवनशैली. मोबाईल, फ्रीज, टीव्हीपासून ते कार आणि घरापर्यंत प्रत्येक गोष्ट आज ईएमआयवर घेता येते ही मानसिकता बळावत चालली आहे. 2. मूल्यवाढ व महागाई. जीवनावश्यक वस्तूंच्या किमती वाढल्यामुळे बचत करणे कठीण झाले आहे. परिणामी गरज भासली की लोक कर्ज घेतात. 3. सुलभ कर्ज सुविधा. बँका, एनबीएफसीज आणि ऑनलाईन ॲप्सकडून मिनिटात कर्ज मिळते. क्रेडिट स्कोअरवर आधारित प्रलोभनही आहेत. 4. सामाजिक दबाव आणि स्टेटस सिंड्रोम. लग्न, पार्टी, वेकेशन, गॅजेट्स या सर्व बाबतीत दिसायला श्रीमंत वाटणं महत्त्वाचं मानलं जातं. वॉर्निंग. परिणाम: मानसिक आणि आर्थिक तणाव. कर्ज फेडण्यासाठी पगाराचा मोठा हिस्सा ईएमआयजमध्ये जातो, त्यामुळे घरखर्च कमी करावा लागतो. अचानक उद्भवणाऱ्या आरोग्य समस्या किंवा नोकरी गमावल्यास संकट गहिरे होते. कर्ज न फेडल्यास क्रेडिट स्कोअर खराब होतो. भविष्यातील कर्ज संधीही मर्यादित होतात. अनेक कुटुंबांमध्ये मानसिक आरोग्यावर परिणाम होऊन नात्यांमध्ये तणाव निर्माण होतो.
उपाय आणि जनजागृती. 1. फायनान्शियल प्लॅनिंग करा. मासिक उत्पन्नाच्या 30-40 टक्क्यांपेक्षा जास्त रक्कम ईएमआयसाठी खर्च करू नये. 2. कर्ज घेण्यापूर्वी गरज आणि चढ्या व्याजाचा विचार करा. 3. इन्शुरन्स आणि आपत्कालीन फंड तयार ठेवा. 4. क्रेडिट कार्ड वापरताना संयम ठेवा. ते उधार आहे, मोफत नाही. 5. शेअर बाजार, म्युच्युअल फंड, एसआयपी यांचा वापर करून उत्पन्न वाढवा. शेवटी, ईएमआय हे एक साधन आहे, समाधान नाही. विवेकबुद्धीनं घेतलेलं कर्ज तुमचं जीवन सुकर करू शकतं, पण भावनांवर आधारित घेतलेलं कर्ज तुमचं आयुष्य गुंतागुंतीचं करू शकतं. सामाजिक प्रतिष्ठेपेक्षा आर्थिक शहाणपण महत्त्वाचं आहे. मध्यम वर्गाला आता फायनान्शियल लिटरसी म्हणजेच आर्थिक साक्षरतेची अत्यंत गरज आहे.